नमस्कार, स्टार मराठीवरती तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आज या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 2019च्या ज्या निवडणुका आहे महाराष्ट्रातल्या विधानसभा आणि लोकसभेच्या या निवडणुकांची जी मतदान प्रक्रिया होणार आहे तर ती कशी होणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला या अगोदर सांगू इच्छितो की अगोदर जेव्हा मतदान प्रक्रिया व्हायची तर या ठिकाणी जेव्हा आपण मतदानासाठी जायचो तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला दोन युनिट असायचे, त्यापैकी एकच आपल्याला या ठिकाणी दिसायचा तो म्हणजे बॅलेटिंग युनिट, आणि जो कंट्रोल युनिट असायचा तो या ठिकाणी जे मतदानचे अधिकारी असतात त्यांच्याकडे तो असतो, तो सिक्युअर्ड त्या ठिकाणी असतो. आणि जेव्हा आपण या ठिकाणी मतदान करण्यासाठी जातो तेव्हा आपल्याला लिस्ट दिसते जे आपले उमेदवार या ठिकाणी उभे असतात त्यांची, आणि त्याच्यासमोर त्यांचे त्यांचे चिन्ह आणि एक बटन आपल्याला अगोदर दिसायचं. तसं त्या ठिकाणी जेव्हा आपण त्या मतदारावर कुठल्याही मतदान या ठिकाणी मतदान करायचो त्याच्या समोरचं जे आहे ते या ठिकाणी जो लाईट लागायचा आणि त्याच्यावरून आपण या ठिकाणी टॅली करायचो की आपण जे मतदान या ठिकाणी केलेलं आहे ते ज्या माणसाला आपण या ठिकाणी केलेलं आहे त्यालाच ते पडलेलं आहे. मात्र त्यानंतर जेव्हा या ठिकाणी रिझल्ट लागायचे त्यानंतर अनेक पार्ट्या, जी पार्टी हरली त्या पार्टीकडून आपल्याला नेहमी या ठिकाणी बघायला मिळायचं की हे जे EVM आहे हे हॅक करण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. या सर्व गोष्टी आपण याच्या अगोदर कित्येक वर्षापासून या ठिकाणी अनुभवतो आहोत. त्यामुळेच या ठिकाणी आता ही जी नवीन प्रक्रिया आहे यामध्ये आपल्याला एक विशेष असं मशीन या ठिकाणी दिसणार आहे आणि सोबतच याच ठिकाणी जे कंट्रोल युनिट असणार आहे ते देखील एक ॲडव्हान्स कंट्रोल युनिट या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे आहे 2019 मध्ये ज्या निवडणुका होणार आहे याच्यामध्ये आपल्याला तीन या ठिकाणी जे मशीन बघायला मिळणार आहे त्यामधलं एक असणार आहे ॲडव्हान्स कंट्रोल युनिट, त्यानंतर जे आहे जे आपल्याला बॅलेटिंग युनिट ज्याच्यावरून आपण या ठिकाणी मतदान करणार आहोत आणि त्याच्यासोबतच एक मशीन असणार आहे ते आहे VVPAT. VVPAT नावाचं मशीन या ठिकाणी ॲड झालेलं आहे आणि सोबतच कंट्रोल युनिट जे आहे ते देखील या ठिकाणी एक ॲडव्हान्स या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता हे VVPAT नेमकं काय करणार आहे तर मित्रांनो, हे VVPAT machine असं आहे जे तुम्हाला या ठिकाणी भरोसा करून देईल की तुम्ही जे मतदान तुमच्या ज्या उमेदवाराला केलं आहे त्याच ठिकाणी ते मतदान या ठिकाणी पडलेलं आहे आणि जर तुम्हाला तसं दिसलं नाही तर तुम्ही त्याची कंप्लेंट या ठिकाणी ताबडतोब करू शकणार आहे. तर याची ही प्रक्रिया कशी असणार आहे तर एक जे कंट्रोल युनिट असणार आहे याच्यावरून स्टार्ट केल्या जाईल आणि कंट्रोल युनिट हे आपल्यासाठी नसेल, ते या ठिकाणी जे अधिकारी असतील त्यांच्या ते राखीव असेल. मात्र जे बॅलेटिंग युनिट आणि जे VVPAT machine आहे ते या ठिकाणी आपल्याला आता मतदान करताना बघायला मिळेल. आणि जेव्हा आपण बॅलेटिंग युनिटवरती जे आपल्याला या ठिकाणी मतदानांची लिस्ट दिसेल, जे 16 उमेदवार जास्तीत जास्त याच्यावरती आपल्याला बघायला मिळतील, ते उमेदवारांपैकी ज्याच्या समोरील बटन आपण या ठिकाणी दाबणार आहोत त्याच्या समोरील लाईट तर आता मित्रांनो लागेलच, मात्र सोबतच हे जे VVPAT machine आहे याच्यावर एक आता एक शीट दिसणार आहे तुम्हाला आणि ती शीट जी आहे ती 7 सेकंदासाठी आपल्याला या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. जेव्हा आपण या ठिकाणी मतदान करणार आहोत, जे बटन आपण ज्या उमेदवाराच्या समोरचं दाबू त्याच्या समोरचं चिन्ह असलेलं जे आहे त्याच उमेदवाराचं नाव आणि चिन्ह असलेला एक कागद आपल्याला या ठिकाणी स्लिपच्या स्वरूपाने या VVPAT मशीनमधून आपल्याला बघायला मिळेल. आणि हा जो कागद आपल्याला बघायला मिळेल हा फक्त या ठिकाणी 7 सेकंदासाठी असणार आहे आणि त्याच्यावरून आपण या ठिकाणी आता खात्री करू शकू की आपल्याला जे आपण जे मतदान केलेलं आहे, जे आपल्याला ज्या उमेदवाराला करायचं होतं त्याच उमेदवाराला पडलेलं आहे किंवा नाही. मात्र याच्यानंतर जे डाऊट मित्रांनो अनेक आपल्याला पडू शकतात की जी पर्ची आपल्याला मिळणार आहे ती दिसणार आहे, ती आपल्याला मिळणार आहे का किंवा त्याच्यावरनं वोटिंग या ठिकाणी आता मोजण्यात येणार आहे का, तर तसं कुठलीही गोष्ट होणार नाही. ती जी या ठिकाणी तुम्हाला पर्ची दिसेल ती फक्त 7 सेकंदासाठी तुम्हाला दिसणार आहे, त्याच्यानंतर ती तुम्हाला अजिबात मिळणार नाही, कारण मतदान प्रक्रिया ही एक गुप्त स्वरूपाची गोष्ट आहे, त्यामुळे ती आपल्याला या ठिकाणी मिळणार नाही. सोबतच जे वोटिंगचं या ठिकाणी रिझल्ट लागणार आहे, जी मतदान प्रक्रिया या ठिकाणी मोजणी होणार आहे ती देखील कंट्रोल युनिट मार्फतच होणार आहे आणि ती देखील इलेक्ट्रॉनिक पद्धतीनेच या ठिकाणी होणार आहे. ती देखील ह्या ज्या पर्च्या आहे ह्या यांची पडताळणी या ठिकाणी केली जाणार नाही. मात्र ते जे इलेक्शन कमिशन आहे त्याच्यासाठी सिक्युरिटीसाठी ते जे आहेत त्या ठिकाणी सिक्युअर ठेवले जातील. आणि अशाच प्रकारची ही जी 2019ची प्रक्रिया आहे, यावर 2019चं इलेक्शन या ठिकाणी होणार आहे, त्याच्यासाठी ही जी बेस्ट प्रक्रिया या ठिकाणी आता इलेक्शन कमिशनने यावर्षी आणलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ एक हेल्पफुल व्हिडिओ म्हणून तुमच्यासाठी बनवण्यात आलेला होता. जर तुम्हाला हा आवडला असेल तर याला एक लाईक करा, सोबतच स्टार मराठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.